भारतीय जनता पार्टीचे मुंबई अध्यक्ष अमित साटमजी आमच्यासोबत आहेत. अमित सर, आपण असं एक ट्विट केलेलं आहे की मुंबईवर खान लादण्याचा प्रयत्न केला तर होऊ देणार नाही, मुंबईकरांना सावध करण्याचा आपण कुठेतरी एक ट्विट केलं, नेमकं काय आहे?
मी सतरा सप्टेंबरलाच अशी एक सूचना केली होती की जगातल्या काही आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये घुसखोरी होते, त्या शहरांचा रंग बदलण्याचा प्रयत्न होतोय, रॅडिकल फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सनी त्या शहरांचा ताबा घेतलेला आहे. अशा प्रकारचे प्रयत्न मुंबई शहरामध्ये सुद्धा होऊ शकतात. खास करून मुंबई शहरामध्ये काही राजकीय पक्ष आपलं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता अशा प्रकारच्या शक्तींना बळ देताना दिसतात आणि त्यामुळे मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न जर कोण करणार असेल तर अशा प्रकारचे सर्व प्रयत्न आम्ही हाणून पाडू. आम्ही कुठल्याही खानाला मुंबईचा महापौर होऊ देणार नाही.
पण नेमकं खान का? खान ही कुठली मेंटॅलिटी आहे की एखादी व्यक्तिगत कोणी आहे?
खान ही एक मानसिकता आहे आणि त्यामुळे ही मानसिकता म्हणजे देशविघातक शक्तींशी हात मिळवणी करणारी ही मानसिकता आहे, पाकिस्तान बरोबर सिंपती ठेवणारी ही मानसिकता आहे आणि त्यामुळे या देशामध्ये राहून पाकिस्तानच्या प्रती प्रेम असणारी ही मानसिकता आहे, वंदे मातरमला विरोध करणारी ही मानसिकता आहे आणि त्यामुळे वंदे मातरमला तुम्ही विरोध करता तर आम्ही खानाला विरोध करणार.
मुंबईमध्ये हा म्हणजे जो शहर आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम राहतात, ते अनेक वर्षापासून राहतात. जर कोणी खान मुंबईचा महापौर होत असेल, पब्लिक त्याला निवडून देत असेल तर आपला विरोध तरी असेल.
असं आहे, अनेक वर्षापासून जे लोक या मुंबई शहरामध्ये राहतात, कुठलीही भाषा बोलतात, कुठल्याही धर्माचं पालन करतात, या देशातल्या कानाकोपऱ्यातून कुठल्याही प्रांतातून येतात, मराठी भाषा बोलतात आणि वंदे मातरम बोलतात, तर त्या सर्वांच्या विषयी आम्हाला प्रेम आहे, आम्हाला आदर आहे आणि सद्भावनाही आहे. परंतु वंदे मातरमला जर विरोध कोणी करणार असेल, जर कोणी वोट जिहाद करणार असेल, जर सरकारी जागांचा ताबा जर कोणी घेणार असेल, त्या ठिकाणी बांगलादेशी रोहिंग्यांना आणून बसवणार असेल, त्यांचे अधिकृत आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड आणि पॅन कार्ड जर तयार करणार असेल आणि या शहराची डेमोग्राफी जर चेंज करण्याचा प्रयत्न जर कोणी करणार असेल तर अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना आम्ही हाणून पाडू आणि अशा प्रकारच्या मानसिकतेच्या विरोधातली आमची ही लढाई आहे.
वंदे मातरमला अबू आसिम आझमी आणि इतर लोकांनी विरोध केलेला आहे, त्यांना पण काही सांगणार आहात का?
नाही, आम्ही त्यांना सांगितलंय ना, आम्ही परवा शुक्रवारी सात तारखेला वंदे मातरम गीताच्या दीडशे वर्ष पूर्ण होत्या होण्याचा समारोह या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. अबू आझमींच्या घराच्या जवळ करतोय. त्यांनी आमच्या बरोबर यावं, आमच्या बाजूला उभं राहावं, वंदे मातरम गीत गावं, वंदे मातरम बोलावं आमच्या बरोबर, आम्ही त्यांचं स्वागत करू. आणि त्यामुळे माझं त्यांना जाहीर निमंत्रण आहे की त्यांनी आमच्या बरोबर वंदे मातरमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन वंदे मातरम गीत गावं.
मुंबईमध्ये किती ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे आणि कधी?
मुंबई शहरामध्ये सहा ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि या देशामध्ये उत्तरेपासून दक्षिणपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत या भूमीच्या तुकड्यावरती कुठेही आम्हाला वंदे मातरम बोलण्यापासून, गाण्यापासून किंवा त्याचं कथन करण्यापासून कुणीही रोखू शकत नाही.
एक प्रश्न असा आहे सर, काँग्रेसची काल बैठक झालेली, त्यामध्ये काँग्रेसच्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही एकटंच लढणार असं सूर त्यांचा आहे काँग्रेसच्या.
महाविकास आघाडीमध्ये जर ते गेले तर त्यांचं नुकसान होईल असंही म्हटलं गेलं, तर त्याच्या कुठेतरी फायदा भाजपला होईल का?
नाही, असं आहे, त्यांना काय करायचं आहे हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांना एकत्र लढायचं एकत्र लढा, वेगळं लढायचं वेगळं लढा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे एकत्र लढून सुद्धा पन्नासच्या पुढे हे जाऊ शकले नव्हते आणि त्यामुळे कोण एकत्र येत आहे आणि कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. या मुंबई शहरामध्ये अटल सेतू कोणी केला, कोस्टल रोड कोणी केला, मेट्रो कोणी आणली, सीसीटीव्ही कॅमेरा कोणी आणले किंवा बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर कोणी तयार करून दिलं हे महत्वाचं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणी प्राप्त करून दिला हे महत्वाचं आहे. या मुंबई शहराची प्रगती, उन्नती आणि समृद्धी कोण करू शकतं किंवा या मुंबई शहराला सुरक्षित कोण ठेवू शकतं हे महत्वाचं आहे. कोण एकत्र येतंय आणि कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाही.
तर हे होते अमित साटमजी. त्यांचं असं म्हणणं आहे की खान कुठली मेंटॅलिटी म्हणजे मानसिकता किंवा व्यक्ती कोणाचा विरोध नाही, मात्र जी मानसिकता आहे तिचा आमचा विरोध आहे. कॅमेरा पर्सन अजय मोहितेसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.